नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एकदम साधी सोपी आणि चवीला एकदम भारी असणारी आणि पौष्टिक अशी methichi bhaji aani bhakari. आणि सोबत थंडगार ताक असेल ना तर त्याची मजा काही औरच असते. ही भाजी ज्यांना वेट लॉस करायचा आहे ना त्यांच्यासाठी पण अगदी उत्तम आहे. नेहमी आपण डाळ टाकून किंवा शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी बनवतो, तर आज आपण वेगळ्या प्रकारे बनवूया. चला तर मी सांगते. त्यासाठी मी लसूण घेतलेला आहे बारीक कट करून, हिरव्या मिरच्या 2 घेतलेल्या आहेत बारीक कट केलेल्या आहेत आणि मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. तेल एकच चमचा तेल टाकलेलं आहे मी. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. व्यवस्थित लसूण परतून घ्यायचा आणि त्यामध्ये नंतर हिरवी मिरची टाकायची आहे. दोन्ही परतून घेऊ आपण. आणि आता त्यामध्ये आपण मेथीची भाजी टाकून घेऊया. मेथीची भाजी टाकून झाल्याच्या नंतर थोडा वेळ परतून घेऊ, वाफवून घेऊ भाजी. झाकून नाही ठेवायचं, भाजीचा कलर डाऊन होतो. अशा प्रकारे आपण परतून घ्यायचं आणि आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. भाजी खूप कोवळी होती ना, म्हणून मी त्याचे जे दांडी असतात ना ते काढल्या नाहीत, कोवळ्या कोवळ्या होत्या म्हणून मी बारीक कट करून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आणि आता थोडं परत परतून घेऊ. बघा तुम्ही, मी फक्त हिरवी मिरची आणि लसूण आणि मीठ टाकलेलं आहे, यापेक्षा दुसरं काहीच टाकलेलं नाही. आणि आपल्याला जेवढं हवं आहे ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारच्या भाज्या ना खरं तर आता लोप पावत चाललेल्या आहेत, जे शक्यतोवर कुणी करत नाहीत. तुम्ही एकदा करून बघा, एवढी भारी लागते भाजी, तुम्ही बाकीची भाजी जी आहे ना ते विसरून जाल. मी गरम गरम भाकरी केलेली आहे. आता ती भाकरी आपण व्यवस्थित कुस्करून घेऊया. थोडी गरम आहे ना त्यामुळे हाताला चटके बसत आहे. आणि त्यावर आता आपण हे भाजी टाकून घेऊ.
ना याला शेंगदाण्याचं कूट टाकायची गरज आहे ना काही, एकदम सिंपल साधी भाजी आहे. भाजी टाकून आता आपण व्यवस्थित कुस्करून घेऊया. ज्यांनी ज्यांनी ही भाजी खाल्ली असेल ना, खरं सांगते त्यांच्या तोंडाला पाणी येत असेल. ज्यांना माहिती नाही, ज्यांनी केलेली नाही ना, त्यांनी नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. भाकरीसोबत खा पण पोळीऐवजी. अशा भाज्यांपुढे ना पंचपक्वानसुद्धा फिके असतात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप thank you आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजी आवडली असेल तर नक्की करून बघा. बाय.